मी जेव्हा सी एम होतो तेव्हा लोक म्हणायचे सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम आहे? कॉमन मॅन म्हटलं तर काय प्रॉब्लेम होतो? आता मी डी सी एम आहे तर लोकच म्हणतात dedicated to common man. Problem काय? शेवटी कॉमन मॅन जो आहे, सर्वसामान्य माणूस आपला केंद्रबिंदू आहे, तोच ठरवतो सगळं. हे तर खरं म्हणजे ही सर्वसामान्यांचं सरकार, त्यांचा अधिकार जास्त असतो, ते या राज्याचे मालक असतात आणि आम्ही सेवक असतो. या भावनेतून मी काम करतो. त्यामुळे मी जाहीरपणे जे काय आहे ते वक्तव्य करतो.
पण ते नाशिकला तुम्ही जे बोलला ते थोडंसं त्याचे पॉलिटिकल अँगल पण काढले गेले की सी एम म्हणजे आत्ता विद्यमान सी एम आणि तुमच्यातल्या पूर्वीचे सी एम याच्यात थोडासा ताणतणाव वगैरे असं नाही आहे.
काय काय त्यांना हे तुम्हीच सगळे पतंग उडवता हो पत्रकार, तुम्ही सगळ्या प्रश्न पण तुमचे, उत्तर पण तुमची. आता <laughs> तुम्हाला नाही बोलत,
हां,
पण हे सगळं जे आहे वस्तुस्थिती वेगळी असते. काही नाही, आम्ही काम करतोय. आज देखील बघा चालू आहे सगळीकडे. आता विरोधक कुठे दिसत आहेत ते तुम्ही विचारत नाही.
तुम्ही विचार नाही विचारणार नाही.
पाहिजे काय,
दोन तारखेनंतर काय होणार अशी अशी चर्चा आहे महाराष्ट्रात.
दोन तारखेनंतर महायुतीला प्रचंड विजय मिळणार.
There is no conflict, काही त्याच्यात वाद नाही आहे.
काही नाही, काय वाद आहे? वाद करायला आमचा अजेंडाच काय? आमचा अजेंडा काय खुर्ची आहे? आमचा अजेंडा काय स्वार्थ आहे? आमचा अजेंडा एकच आहे. आमचा अजेंडा आहे या राज्याचा विकास, या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचा, हा आमचा अजेंडा आहे. आम्हाला काय मिळालं यापेक्षा राज्याला काय मिळालं, जनतेला काय मिळालं, हा अजेंडा आहे आमचा.